मी प्रवासातला माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. मी वेलतूर PHCला आरोग्य सहाय्यक या पदावर होतो आणि माझं बसनं जाणं येणं नागपूरला जास्त चालू राहायचं. एक दिवस प्रसंग आला, सायंकाळी 6 वाजता आंबोरा नागपूर बस आंबोऱ्यावरून सुटली. त्या बसमध्ये मी वेलतूरवरून बसलो. बसल्यानंतर ती बस आपल्या एक अकोली म्हणून गाव आहे कुहीजवळ, त्या ठिकाणी आली. आल्यानंतर आता त्या बसमध्ये काही सीटा बसल्या आणि एक म्हाताराही त्या बसमध्ये बसला. बसची कंडक्टर त्यावेळी बाई होती. बस सुटली तिथून. बस जवळपास एखादी किलोमीटर समोर गेली. आता त्या कंडक्टर बाई तिकीट फाडत तिकीट फाडत आल्या आणि त्या म्हाताऱ्याला तिकीटचे पैसे मागायला गेले. आता त्याला तिकीटचे पैसे मागितल्यानंतर त्या म्हाताऱ्याने म्हटलं की माझ्याकडे पैसे नाही आहे. त्या मॅडमनी गाडी उभी केली आणि त्याला उतर म्हणून म्हटलं. आता त्या बसमध्ये सर्व कर्मचारीच होते. संध्याकाळची बस, काही शिक्षक, काही मॅडम, काही इतर कर्मचारी. आता हे लोक बाई गडबड करे, त्या म्हाताऱ्यालाही खूप शिवा देत होते, पैसे नाही तर कायले बसला, असं तसं करून. ती मॅडमही तिनं हात धरला आणि त्याला उतरवत होती. गर्दी खूप होती. मी त्यावेळी मागच्या भागाला बसून होतो. मग मी उभा झालो, तिथे विचारलं एक दोघा जणाला, अरे का म्हणे साला तो बुड्ढा म्हणे पैसे नाही ना काही नाही ना बसला फुकट गाडीत म्हणे, आणि त्याच्यासाठी आता गाडी लेट होऊन राहिली म्हणे. तर मी तिथून त्या कंडक्टर मॅडमला आवाज दिला, मॅडम म्हणा बाबाजीला उतरवू नका, तिकीटचे पैसे मी देतो म्हणे. तर ठीक आहे म्हणे. त्यानं बेल मारली, गाडी चालू झाली. गाडी चालू झाल्यानंतर मी समोर गेलो आणि त्या मॅडमला बाबाजीच्या तिकीटचे पैसे दिले.
तिनं तिकीट फाडली. बाबाजी बसला. नंतर मी माझ्या जागेवर आलो आणि बसलो. तिथे एक दोन बाया होत्या. त्या एका म्हातारीनं मला हात जोडले. साहेब म्हणे, धन्यजी म्हणे, जगात अशा तरी विचाराचे लोक पाहिजे म्हणे. आज त्या म्हाताऱ्याचे काय हाल झाले असते, अंधारी रात्र तो बिचारा कुठे गेला असता. अशी परिस्थिती जीवनात येते. कधी कधी माणूस पैशाकडे न पाहता कधी कधी वेळेकडे लक्ष दिलं पाहिजे की ही वेळ कशी आहे, हा मोक्का कसा आहे. जीवनात तर माणूस काही वेळा पैसा कमवते, गमवते, पण अशा सुखदुःखाला कोणाला साथ देणं हे काही वाईट नाही. असे प्रसंग माझ्या जीवनात आले आणि हा प्रसंग मी माझ्या मित्राला सांगितला. माझा मित्र Udaram Shambharkar, त्याच्याशी माझी चर्चा झाली.